जिंदाबाद. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील या भ्याड हल्ल्याचा पुणे कलेक्टिव्ह आणि आपल्यासारख्या समविचारी स्वातंत्र्य, समता आणि व्यक्तिविचार याचा सन्मान करणाऱ्या सगळ्यांकडूनच जाहीर निषेध. मी चार ओळी फक्त गाण्याच्या म्हणते.
तुम्ही जावा घरी. नाही, तुम्ही जावा.
शुद्धी दे, बुद्धी दे हे दयाघना, शक्ती दे, मुक्ती दे आमच्या मना. शुद्धी दे, बुद्धी दे हे दयाघना, शक्ती दे, मुक्ती दे आमच्या मना. तरतम ते उमजेना उमजेना सत्य, उमजेना सत्य, फसविते आम्हाला विश्व हे अनित्य, विश्व हे अनित्य. दिग्दर्शन मज द्यावे हीच कामना, शक्ती दे, मुक्ती दे आमच्या मना. स्वत्वाला विसरून जर भ्रमले हे चित्त, भ्रमले हे चित्त, रुजुतेवर मात करी द्रोह हा प्रमत्त, द्रोह हा प्रमत्त. निर्भयता जागावी हीच प्रार्थना, शक्ती दे, मुक्ती दे आमच्या मना. शुद्धी दे, बुद्धी दे हे दयाघना, शक्ती दे, मुक्ती दे आमच्या मना. जिंदाबाद.